हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत मेगा भरती जिल्हा परिषदेतील विविध पदांकरिता तब्बल तेवीस विभागामार्फत या ठिकाणी मेगा भरतीची प्रक्रिया पार पडणार आहे आणि यातील तेवीस पदांसाठी रिक्त असणाऱ्या पदांचा तपशील आपल्या हाती आला असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, झेडपीच्या भरतीला आर्थिक दुर्बल घटकाचे आरक्षण अध्यादेश निघाला, बिंदू नामावलीत होणार बदल. या बातमी अंतर्गत आपणाला सोलापूर जिल्ह्यातील मेगा भरतीच्या अंतर्गत येणाऱ्या रिक्त पदाचा तपशील मिळालेला आहे आणि हा तपशील आपण या बातमीच्याद्वारे पाहणार आहोत. मराठा आरक्षणानुसार झेडपी प्रशासनाने पाचशे तेहतीस रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया सुरू केलेली असताना बुधवारी आर्थिक दुर्बल घटकासाठी दहा टक्के आरक्षण लागू करण्याचा शासनाचा अध्यादेश आल्याने तसा बदल करण्यात येणार असल्याची माहिती उपमुख्य कार्यकारी अधिकारी परमेश्वर राऊत यांनी दिली. सोळा टक्के मराठा आरक्षण लागू झाल्यावर झेडपी प्रशासनाने त्याप्रमाणे बिंदुनामावली करून रिक्त पदे भरतीची तयारी केली होती. त्याप्रमाणे मागासवर्गीय कक्षाच्या सहाय्यक आयुक्ताकडून बिंदुनामावली तपासून प्राधिकरणाकडे पाठवली होती. ही प्रक्रिया झालेली असताना केंद्र शासनाने सर्वसाधारण घटकासाठी जाहीर केलेले आर्थिक दुर्बल घटकातील आरक्षण लागू करण्यात आले आहे. या आरक्षणामुळे आता पुन्हा बिंदुनामावलीत बदल करण्यात येणार आहे. झेडपीच्या विभागनिहाय डिसेंबर दोन हजार एकोणवीस अखेर एकूण रिक्त पदे कंसातील आकडे मंजूर पदे दर्शवतात. आता रिक्त पदे आपण पाहूया. औषध निर्माता सहा, वरिष्ठ लेखा सहाय्यक चार, हंगामी फवारणी पुरुष आरोग्यसेवक अठ्ठ्याऐंशी, सरळ सेवा पुरु पुरुष आरोग्यसेवक पासष्ट, कनिष्ठ आरेखक तीन, अंगणवाडी पर्यवेक्षका आठ, कृषी विस्तार अधिकारी पाच, वरिष्ठ सहाय्यक लिपिक अकरा, पशुधन पर्यवेक्षक शून्य, कनिष्ठ अभियंता एकोणतीस, कनिष्ठ सहाय्यक लिपिक शून्य, कनिष्ठ सहाय्यक एक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ शून्य, शिक्षण विस्तार अधिकारी श्रेणी दोन तीन, शिक्षण विस्तार अधिकारी श्रेणी तीन शून्य, सांख्यिकी विस्तार अधिकारी सहा, पंचायत समिती विस्तार अधिकारी एक, निम्न श्रेणी लघुलेखक एक, लघुलेखक उच्च श्रेणी एक, कनिष्ठ लेखाधिकारी एक, कंत्राटी ग्रामसेवक तेहतीस, आरोग्य पर्यवेक्षक शून्य, आरेखक शून्य, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक पस्तीस, कनिष्ठ यांत्रिकी एक. अशा प्रकारे झेडपीसाठी दोन हजार सहाशे पासष्ट मंजूर पदे आहेत. त्यापैकी भरलेली पदे दोन हजार दोनशे त्रेचाळीस आहेत. यात सेवानिवृत्तीमुळे सोळा मे दोन हजार अठरा अखेर चारशे पंच्याण्णव पदे रिक्त झाली. एकतीस डिसेंबर रोजी यात बारा पदांची भर पडली. एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणवीस अखेर आणखी सोळा पदे रिक्त होणार आहेत. अशी मिळून सोळा आणि बारा अठ्ठावीस आणि चारशे पंच्याण्णव म्हणजे पाचशे तेवीस पदांसाठी सोलापूर जिल्ह्यामध्ये मेगा भरती प्रक्रिया पार पडणार आहे. जिल्हा परिषदेच्या विविध विभागांतर्गत या पाचशे तेवीस पदामध्ये ही भरती प्रक्रिया पडणार आहे आणि याची अंतिम बिंदुनामावली जवळजवळ पूर्ण झालेली असून लवकरच आपणाला या पाचशे तेवीस पदांसाठी जाहिरात पाहायला मिळेल. याविषयी संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.